शिवसेनेसंदर्भातली एक महत्त्वाची बातमी येते, काय आहे ही बातमी पाहूयात. मातोश्रीवर शिवसेना नेत्यांची बैठक सुरू आहे. महत्त्वाची बैठक मातोश्रीवर सुरू आहे. उद्धव ठाकरेंनी तातडीची बैठक शिवसेना नेत्यांची बोलावली. नव्या राष्ट्रीय कार्यकारिणीची उद्या निवड आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर शिवसेनेत संघटनात्मक फेरबदलांची शक्यता आहे आणि त्या संदर्भातलीच ही बैठक असण्याची शक्यता आहे. मातोश्रीवर शिवसेना नेत्यांची बैठक सुरू आहे. उद्धव ठाकरे यांनी ही बैठक बोलावलेली आहे. उद्धव ठाकरेंनी ही तातडीची बैठक बोलावली. उद्या संघटनात्मक बदल मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. नव्या राष्ट्रीय कार्यकारिणीची उद्या बैठक आहे आणि त्यावेळेला संघटनात्मक फेरबदलांची शक्यता आहे. काही वेळापूर्वीच ही बैठक उद्धव ठाकरे यांनी बोलावलेली आहे. आदित्य ठाकरे यांचीही शिवसेनेच्या नेतेपदी निवड होण्याची शक्यता आहे, बढती त्यांना मिळण्याची शक्यता आहे. याबद्दलच्या बातम्याही आपण गेल्या काही दिवसांपासून ऐकतोय आणि त्यानंतर आता उद्या हे संघटनात्मक बदल होण्याची शक्यता आहे, त्या संदर्भातली ही बैठक असण्याची शक्यता आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, उद्या नव्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये ही बैठक होती, त्यामुळे वेळेला मोठे संघटनात्मक बदल होण्याची शक्यता आहे शिवसेनेमध्ये. त्या पार्श्वभूमीवर ही बैठक आहे की आणखी काही चर्चा आजच्या बैठकीत होणार आहेत?
सुवर्णा, उद्या शिवसेनेची राष्ट्रीय कार्यकारिणी वरळी इथे होत आहे. त्याच अनुषंगाने शिवसेनेचे वेगवेगळे जे नेते आहेत त्यांची बैठक आता मातोश्रीच्या इथे सुरू आहे.
हां.
या बैठकीमध्ये मुख्यतः कोणते अजेंडे उद्या कार्यकारिणीत असतील अशा स्वरूपाची एक प्राथमिक माहिती दिली जाईल. त्याचवेळी येणारा 2000 जे आत्ताचं वर्ष आहे 18, ते निवडणुकीचं वर्ष आहे असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे शिवसेनेला पुढच्या राजकीय वाटचालीच्या अनुषंगाने कोणत्या स्वरूपाची पॉलिटिकल लाईन घ्यावी याची देखील चर्चा मीमांसा या बैठकीमध्ये होत असं समजलं जात आहे. त्याचवेळी आदित्य ठाकरे हे नेते म्हणून समोर येतील असं चर्चा जी आहे त्याच्यावर देखील कदाचित प्राथमिक माहिती या सर्व नेत्यांना दिली जाईल आणि त्यांची परवानगी स्वरूपात घेतली जाईल असं सांगितलं जात आहे. आता सगळ्या महत्वाच्या घडामोडींवर या बैठकीत चर्चा होत आहे.
हां.
शिवसेनेला येणारं वर्ष निवडणुकीचं आहेच, पण त्याचवेळी मित्रपक्ष भाजपाबरोबर अशा स्वरूपाचे संबंध सुधारायचे आहेत की अन्य प्रकारे अजून मार्ग स्वीकारायचे आहेत त्याच्यावर देखील चर्चा होण्याची शक्यता आहे. त्या सगळ्या गोष्टींची चर्चा या बैठकीमध्ये होती.
धन्यवाद सागर या संपूर्ण माहितीबद्दल.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.